Laxmi hobby आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनणार आहे अंडा भुर्जी. त्यासाठी मी कांदा टमाटर चिरून घेतले बारीक, तीन अंडी घेतल्या. ह्याच्यामध्ये घालायला लाल तिखट, मीठ, एक कढई घेतल्या. त्याच्यामध्ये दोन तिथं तीन चमचा बरोबर तेल घालायचं आहे. तेल घालून झालं की आपण ह्याच्यामध्ये तेल थोडंसं गरम होईपर्यंत थांबायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण तेलामध्ये टाकायचं कांदा सगळा. त्या कांद्याला व्यवस्थित आपण परतवून घ्यायचं. पूर्ण काय लाल करायचं नाही आहे, थोडंसंच आपलं लाल करायचं. व्यवस्थित कांद्याला जरा भाजून घ्या. थोडंसं रंग बदलला थोडासाच, बघू शकता इथं. असं झालं की आपण ह्याच्यामध्ये घालणार आहे टमाटर. टमाटर घातल्यानंतर परत एकदा परतवून घ्यायचं सगळं व्यवस्थित. नंतर ह्याच्यामध्ये घालायचं चटणी, चवीपुरतं घाला. तिखट कोणाला जास्त पाहिजे असते, कमी पाहिजे असते, तुमच्या टेस्टनुसार तुम्ही घाला. चवीपुरतं आपण मीठ घालून घ्यायचं ह्याच्यामध्ये. कांदा टमाटर तेल सोडत आहे, बघू शकताय तुम्ही. असं झालं की आपण आता मीठ चवीपुरतं ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. किती छान दिसत आहे बघू शकता इथं. आता ह्याच्यामध्ये अंडी फोडून टाकायचं. अंडी टो टाकून झाली की आपण ह्याला थोडंसं मिश्रण सगळं मिक्स करून घ्यायचं. कांदा टमाटरला थोडंसं लागू दे सगळं, असं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळं मिक्स झालं की आपण ह्याला जास्त नाही हलवायचं. ह्याला थोड्या वेळ आपण झाकण लावून थोडंसं वाफलून घ्यायचं आणि मग आपण त्याला व्यवस्थित फोडून घ्यायचं आहे. झाकण लावून एक दोन मिनटासाठी वाफलू द्यायचं. गॅस बारीक करून ठेवायचा आहे. त्याच्यानंतर झाकण काढायचं. असं झालेलं दिसेल तुम्हाला. आता आपण उलदांच्या मदतीनं सगळं व्यवस्थित आपलं फोडून घ्यायचं. हे घट्ट झालेलं असतंय, त्याला व्यवस्थित बारीक आपण फोडून घ्यायचं. एकदम असं उलताने घ्यायचं, व्यवस्थित त्याला बारीक करून घ्यायचं.
अगदी फटाफट ही प्रोसेस करा. त्याला बारीक फोडून झालं की आपण तसंच आपण गॅसवर परतवत राहायचं आहे त्याला. अशा पद्धतीनं जर भुर्जी केला नक्कीच इतकी चवदार छान होईल की एकदा नक्की करून बघा तुम्ही, एकदम मस्तच होच्या. पूर्ण कोरडीही नाही आणि एवढं पातळही नाही, इतकी छान मस्त भुर्जी होत्या. थोडंसं याचा ओलसरपणा असल्यामुळं भातातसुद्धा खायला एकदम चवदार लागेल तुम्हाला. भातासोबत चपातीसोबत तुम्ही खाऊ शकताय. असं आपली मस्त भुर्जी तयार झालेली आहे. मी ताटात काढून दाखवत आहे. आवडलं की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करत जा, कमेंटद्वारे तुम्ही कळवू शकताय. तर चला धन्यवाद. असंच व्हिडिओला फॉलो करत जावा.